तर तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार चोवीस मधलं पहिलं गणपती बाप्पाचं आगमन आज आहे. तर मी आणि माझा मित्र निघतो परेलला, कारण गणपती बाप्पाचं आगमन हे Parel workshop मधून होणार आहे. आणि इथे आल्यावर आम्हाला भरपूर साऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघायला मिळाल्या, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, आणि सर्व एक नंबर वाटत आणि खूप सुंदर वाटत होत्या. आणि आता इथे गणपती बाप्पांच्या मोठ्या मूर्त्यांवर काम सुरू आहे आणि आज आपण इथे आलेलो आहोत मल्हारी ग्रुपच्या गणपती बाप्पाचं आगमन बघायला. आणि इथला संपूर्ण ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला एक नंबर अनुभव येणार ही माझी गॅरंटी आहे. आणि अजून कुठे कुठे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये डेट सांगू शकता. आणि इथे बाप्पाचं स्वागत ढोल ताशांनी करण्यात आलं. आणि इकडचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर युट्यूबला नक्की एकदा व्हिडिओ बघा. आणि गणपती बाप्पाचं दर्शन केल्यानंतर आम्ही इकडे खूप नाचलो, जे तुम्हाला युट्यूबला बघायला मिळेल, कारण सर्व आपण इथे दाखवू शकत नाही. तर आजसाठी एवढंच, फॉलो करायला विसरू नका. बोला ganpati Bappa morya.